मित्रांनो, गावामध्ये आपण म्हणतो ना, आपण एक खूप प्युअर लाईफ जगतो. हा एक यूट्यूब शॉर्ट एक प्युअर लाईफ जगण्याचं एक उदाहरण तुम्हाला देत आहे. कोयता माझ्या हातात आहे, तो बघा, तो केळीचं घड ना दिसेल, तो बघा, हा तो घड आहे जो आता आपण काढणार आहोत. तर हा केळीचा घड आता आपण काढलेला आहे. चुना लावून ठेवणार आहोत. तर प्रत्येक केळीला असं बोटाने चुना लावायचा, ज्याच्याने तो मस्तपैकी पिकतो.
नको, थांब जरा, नको मी ते राहू दे असंच.
हे बघा, मी मागे म्हणालेलो की ह्याला चुना वगैरे लावावा लागणार पिकायसाठी, पण नाही, सुंदर असे ऑरगॅनिक वेलची केळी खायला तयार आहेत. अशाच गमती जमती आणि गोष्टींसाठी सबस्क्राईब करा आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali. केळी आता सध्या मी खातो. आपण पुन्हा भेटूया.